Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal शहरात तेवीस एप्रिलला लोकसभेच्या निवडणुकीसाठी दोन प्रशिक्षण वर्ग निवडणूक कर्मचाऱ्यांची पूर्ण झाली, परंतु दोन्ही प्रशिक्षण वर्गाच्या वेळी कर्मचाऱ्यांना पुरेशा सुविधा मिळाल्या नसल्याने कर्मचाऱ्यांना आपला प्राणही गमवावा लागला. त्यामुळे धास्तावलेल्या कर्मचाऱ्यांनी वाढत्या तापमानात मतदान केंद्रावर काम कसे करावे अशी भीती त्यांच्यामध्ये निर्माण झाली. त्यामुळे भुसावळ तालुक्यातील शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज भुसावळ प्रांत अधिकारी चिंचकर, तहसीलदार पवार यांची भेट घेऊन दिनांक बावीस आणि दिनांक तेवीस एप्रिलला मतदान केंद्रावर पिण्याच्या पाण्याची सुविधा, पंखे अथवा कूलर्स आणि उष्माघातापासून बचाव करण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी करून त्यांच्याशी चर्चा केली. तसेच निवडणुकीदरम्यान कलम एकशे चौतीस अंतर्गत कारवाईची भीती न दाखवता माणुसकीने आणि मानसन्मानाने कर्मचाऱ्यांना वागणूक द्यावी अशी मागणी केली. यावेळी R R Dhangar, S S Ahire, D P Salunke, R S Adakmol, S K Bhatkar, S R Dhanpal, Y N Dhope, Sharad Patil, प्राध्यापक A M Nikam, J P Sapkale, Pradeep Sakhare, Sunil Wankhede आदींची उपस्थिती दिसून आली.
म्हणजे शिक्षक शिक्षकांवर या ठिकाणी लोड दिला जात असतो, परंतु या शिक्षकांना विद्यार्थी शिकून या ठिकाणी चोवीस तास काम करणाऱ्या शिक्षकांना या मतदानचा ठिकाणी लोड दिला असतो. आणि असेच या दगदगला धावपळीमध्ये दोन शिक्षकांचा मृत्यू झालेला आहे. संघटनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिले गेलेलं आहे. मला सांगा सर, काय मागणं दोन या ठिकाणी निवेदन तुम्ही दिलेलं आहे?
मागणी एकच आहे आमची की आम्ही ज्या ठिकाणी जातो निवडणुकीचं साहित्य वगैरे घेऊन ज्या दगदगीमध्ये, तर त्या ठिकाणी जे सुविधा आम्हाला पुरवल्या जातात तोडक्या, त्या सुविधा चांगल्या पद्धतीच्या पुरवल्या जाव्यात.
अच्छा,
आणि त्या ठिकाणी अगदी पिण्याच्या पाण्यापासून आमची गैरसोय होते, तर त्या सुविधा चांगल्या पुरवल्या जाव्यात आम्हाला त्या ठिकाणी.
काय शाब्दिक सुद्धा अरेरावी त्या ठिकाणी होते का?
त्या ठिकाणी नाही होत, परंतु त्या आता जे ट्रेनिंग झाले त्या ठिकाणी एकेरी भाषा वापरली गेली शिक्षकांना. जो आज सत्तावन्न वर्षाचा सिनियर शिक्षक आहे, सिनियर असो का ज्युनियर असो, शिक्षकांना एकेरी भाषा वापरली जाऊ नये एवढंच आमचं म्हणणं आहे.
सर, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
सर, माझं असं म्हणणं आहे या ठिकाणी की शिक्षक हे काम करायला तयार आहेत, परंतु शासनाच्या वतीने त्या निवडणूक केंद्रावर त्या ठिकाणी त्यांना योग्य योग्य सुविधा दिल्या गेल्या पाहिजेत. कारण हा कर्मचारी या ठिकाणी सलग छत्तीस तास काम करणार आहे. जर त्यांना वेळेवरती जेवण नसेल, नाश्ता नसेल, तर त्यामुळे त्यांच्या आरोग्यावर त्या ठिकाणी परिणाम होऊ शकतो आणि यामुळे त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांना सामोरं जाऊ शकतं. हा एक महत्त्वाचा मुद्दा. आणि दुसरा विषय महत्त्वाचा या ठिकाणी की बा शिक्षक आहे शेवटी, शिक्षकांना देखील सन्मानजनक वागणूक मिळाली पाहिजे. किंवा एखादा जर वैद्यकीय कारणास्तव जर तो आजारी असेल किंवा ते काही असेल तर त्यांना उर्मटपणे एक कर्मचाऱ्यांना वागणूक दिली तर ही वागणूक आपण देऊ नये अशी मी प्रशासनाला या ठिकाणी विनंती करणार या माध्यमातून.
सर, आपलं काय म्हणणं सर?
या इलेक्शनच्या कामामध्ये सर्वांना अतिशय चांगली अशी वागणूक मिळाली पाहिजे आणि शिक्षकांचा सन्मान कसा राखला जाईल याकडे जातीनं लक्ष दिलं गेलं पाहिजे. वयाचा बरेचसे असे काही सिनियर लोक आहेत की जे अनुभवानं खूप असं चांगले आहेत, पण तरी त्यांचा प्रशिक्षणामध्ये अपमान केला जातो. या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजेत.
आपण पाहू शकतो की अरेरावीची भाषा अधिकाऱ्यांकडून केली जात असते. शिक्षक गुरु, विद्यार्थ्यांचा गुरु असतो आणि अशा त्या गुरूंचा अपमान ठिकाणी निवडणूक आली म्हणजे तिकडे अपमान होत असतो. आणि शिक्षक छत्तीस तास काम करणाऱ्या शिक्षकांना ठिकाणी मतदानाचा हा जो बोजा दिला जात असतो हा बोजा कुठेतरी वगळण्यात यावा अशा प्रकारचे निवेदन सुद्धा दिलेलं आहे. आणि कुठेतरी अजून यांना अनुदान मिळावं, कारण धावपळी काळामध्ये आता सध्या दोन शिक्षकांचा हार्ट अटॅकने मृत्यू झालेला आहे. गत काही दिवसापूर्वी ऍक्सिडेंट झालेला होता, निवडणूक संपण्यात या ठिकाणी दोन शिक्षकांचा मृत्यू झालेला आहे. आणि असं त्या ठिकाणी या शिक्षकांनी विविध मागण्या धरून आणि अरेरावीला या विषयाला थांबण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. कॅमेरा संतोष शेडसह विशाल सुरवंशी, I B N Maharashtra.